नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
वृषाली महिला सामाजिक संस्थेचा सांस्कृतिक मेळावा व सन्मान सोहळा संपन्न. सालाबादप्रमाणे वृषाली महिला सामाजिक संस्थेचा सांस्कृतिक आनंद मेळावा 10 एप्रिल रोजी तावडेनगर येथे सायंकाळी 6 वाजता संपन्न झाला. महिलांच्या स्टेजवरील सामूहिक नृत्य सादरीकरणासोबतच शहापूर तालुक्यातील प्रसिद्ध 15 भजनी गायिका, 7 संगीत गुरुवर्य, 8 वादक व हरिपाठ मंडळ यांचा सन्मान दत्तात्रेय ठाकरे सामाजिक परिवर्तन विद्याताई वेखंडे नारी शक्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. गायकांनी गायलेल्या गाण्यावर मुलांनी वेशभूषासह सादरीकरण करण्यात आले. या सुंदर सांस्कृतिक सोहळ्यात शिवसेना नेते आदरणीय प्रकाश पाटील यांच्या सौभाग्यवती पुष्पलता प्रकाश पाटील, प्रियांका बरोरा, अपर्णा खाडे, पुष्पा ठाकूर, शंकर खाडे साहेब, राजेंद्र विठ्ठल भेरे, रवींद्र भेरे, श्री सुभाष विशेष संस्थेच्या वृषाली पाटील, संगीता सोनारे, समन्वयक सुरेश पाटील, विठ्ठल शिर्के, शिवाजी सोनारे, अशोक सोनारे, अखिल भारतीय कलावंत मंचचे बाळू शिंगोळे, रहिवासी संघाचे दत्ता विशे, माननीय नगरसेवक विनोद भोईर यांच्या हस्ते सर्वांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता पूनम धिरडे, भारती सोनारे, मेघा पाटील, नम्रता कुडेकर यांनी विशेष मेहनत घेतली, अशी माहिती वृषाली सुरेश पाटील, अध्यक्ष, वृषाली महिला सामाजिक संस्था यांनी दिली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.